आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत text function Part 7. यामध्ये Left Function हे डिटेलमध्ये पाहणार आहोत. याबरोबर सपोर्टिंग म्हणून फाइंड, if error, text he functions घेतलेली आहेत. त्याचा उपयोग जर माहीत नसेल तर ह्या व्हिडिओद्वारे आपल्याला ते माहीत होईल. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. तुम्ही पाहतात चला शिकूया हे माझे चॅनल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Practice File Download करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये ठेवलेली आहे. चला तर सरळ व्हिडिओ सुरू करूया. इथे एक्सेल बुक ओपन केलेले आहे आणि आपण पाहणार आहोत text function part 7. Example 1 मध्ये जाऊया. तर हे एक्झाम्पल 1 आहे. यामध्ये आपण ह्या फंक्शनच्या नावाप्रमाणेच लेफ्टचे शब्द घेणार आहोत. तर इथे is equal to दिलं आणि Left Function मांडलं. लेफ्ट टॅबनी पुढे गेलो. इथे टेक्स्ट विचारले. टेक्स्टसाठी आपण हे B4 देणार आहोत. B4 दिलं, कॉमा दिला. समजा कॉमा नाही दिला आणि इथे क्लोज केलं, आपण एंटर मारलं तर काय येईल पाहूया. इथे आलं यम. हे ड्रॅग केल्यावर काय होईल? सगळीकडे यम आलं. त्याचं कारण काय आहे की इथे जर आपण B4 नंतर किती अक्षरं पाहिजेत असं दिलं नाही तर बाय डिफॉल्ट पहिला अक्षर येईल आणि आपल्या ह्या टेक्स्टमध्ये प्रत्येक सेलमध्ये पहिला अक्षर एम आहे आणि म्हणून हे एम आलेलं आहे. आता आपण पुढे जाऊया, हा फॉर्म्युला पुढे नेऊया. आता B4 नंतर आपण कॉमा दिला. कॉमा दिल्यानंतर इथे नंबर ऑफ कॅरेक्टर्स मागितलेले, तर आपण इथे नंबर ऑफ कॅरेक्टर्स 6 देऊया, कारण ह्या पहिल्या याच्यात 6 अक्षर आहेत. 6 दिलं आणि एंटर केलं. इथे हे सुरुवातीचे अक्षर आली पहा. पुढे जाऊया. हे उदाहरण 2 आहे, एक्झाम्पल 2 आहे. यामध्ये आपल्याला लेफ्टचा पूर्ण एक शब्द पाहिजे. आता इथे प्रत्येक सेलमध्ये लेफ्टचा शब्द आहे त्याची अक्षर सारख्या संख्येची नाही आहेत. इथे 5 आहे, इथे 6 आहे, असं वेगवेगळे अक्षर शब्दातली अक्षरं वेगवेगळ्या संख्येने आहेत. तर इथे आपण कसं आणणार आहे लेफ्ट? तर इक्वल टू लेफ्ट, लेफ्ट आलं. इथे विचारलं टेक्स्ट, टेक्स्ट आपण हे देणार आहोत B4, comma दिला. आता आपल्याला इथे 5 दिलं. 5 दिलं तर काय होईल पहा. इथे 5 दिल्यानं मनोज हे आलं. आता पुढचं मला मिळवायचं आहे. इथे पुन्हा मी काय दिलं, लेफ्ट B5 दिलं. आता इथे कॉमा दिला आणि इथे निलेश 6 अक्षर आहेत, 6 दिला.
एंटर केलं, निलेश आले इथे. पण प्रत्येक वेळी मी असे वेगवेगळे नंबर्स देऊन करणार आहे का, तर मुळीच नाही. इथे येऊया पहिल्या याच्यात आणि हा जो 5 दिला आहे, 5च्या ठिकाणी आपण अजूनही एक फंक्शन मांडणार आहोत आणि ते फंक्शन आहे फाइंड. 5च्या ठिकाणी आपण फाइंड मांडलं, फाइंड हे फंक्शन मांडलं. त्यानंतर इथे फाइंड टेक्स्ट विचारले, तर फाइंड टेक्स्ट काय फाइंड करायचं आहे, तर आपल्याला ह्या प्रत्येक पहिल्या शब्दानंतर स्पेस आलेली आहे. जरी यातली अक्षरांची संख्या वेगवेगळी असली तरी स्पेस आलेली आहे. तर आपण पहिल्यांदा स्पेस फाइंड करणार. Double inverted comma space double inverted comma comma within text. आता विदिन टेक्स्ट म्हटले तर हा पूर्ण सेल द्यायचा आपल्याला, B4 दिला आणि ब्रॅकेटच्या बाहेर येऊन -1 दिला आणि इथे ब्रॅकेट क्लोज करून आपण एंटर मारू. तर इथे हे मनोज आले, हे काढून टाकूया तात्पुरता आपण. इथे हे मनोज आलेले. आता हा -1 का दिला, तर आपण इथे काय केलेले, फाइंड काय केलेले, स्पेस. म्हणजे स्पेस ही इथे मनोज हा शब्द पाहिला, मनोज हा शब्द पाहिला तर स्पेस ही 6वी आहे आणि म्हणून आपण इथे -1 केला, म्हणजे फक्त मनोज येईल. आता हे आपण ड्रॅग करूया, हे ड्रॅग केलं तर अशा प्रकारे आपलं हे उत्तर आलं. आणि आपल्याला समजा हे जर पाहायचं असेल तर F9 करूया. F9 केल्यानंतर हे पहा 6 उत्तर आलं, मनोज तर 5च आहेत आणि म्हणून -1 केला आपण. पुढे जाऊया, एक्झाम्पल 3. इथे पण आपण पहिला शब्द शोधणार आहोत, पाहूया काय होते. इक्वल टू लेफ्ट, लेफ्टचा शब्द शोधायचा आपल्याला. आता इथे टेक्स्ट विचारले, टेक्स्ट हा सेल दिला, B4 comma दिला. आता इथे जी 6 अक्षरे आहेत, 6 आकडा दिला, ब्रॅकेट क्लोज केलं आणि एंटर केलं. तर हे पहिलं उत्तर आलं. आपण ड्रॅग करूया. ड्रॅग केल्यानंतर आपल्याला उत्तर काय आलं पहा. 6 आकडा दिल्यानंतर प्रत्येक सेलमधील 6 अक्षरं पहिली उचलली त्यांनी. इथे पाहिलं तर इथे जास्त आहेत, तरीही आपल्याला फक्त हे 6च अक्षरं दिलेली आहेत, कारण आपण इथे फॉर्म्युल्यामध्ये 6 मांडलेले आहे. आता इथे ह्या 2 नंबरला 6पेक्षा जास्त आकडे आहेत, म्हणून आपल्याला ते उत्तर इथे पूर्ण मिळवायचं असेल तर काय करावं लागेल, तर अगोदरच्या प्रमाणे आपण इथे 6च्या ठिकाणी फाइंड वापरणार आहे. फाइंड आलं, नंतर फाइंड टेक्स्ट, फाइंड टेक्स्टला इथे काय घेणार आहे आपण, तर इथे डॅश आलेला आहे पहा. तर असं करूया आपण इथे डॅश मांडूया. त्याच्यासाठी double inverted comma dash double inverted comma double inverted comma आणि कॉमा. विदिन टेक्स्ट विचारले ते द्यायचं राहिलं आपलं, विदिन टेक्स्ट दिलं, कॉमा दिला आणि नंतर विचारले आपल्याला स्टार्ट नंबर.
तर स्टार्ट नंबरसाठी आपल्याला इथे आपण जे डॅश हिशोबात धरला आहे त्यामुळं आपले डिजिट एकने वाढणार आहे, म्हणून इथे मगाशासारखंच आपण -1 देणार आहोत. हे -1 दिलं, ब्रॅकेट क्लोज. आता मी हा ड्रॅग करतो फॉर्म्युला. ड्रॅग केल्यानंतर दोन ठिकाणी व्हॅल्यू एरर आली पहा. आता ही एरर घालवण्यासाठी आपण if error जोडणार आहे याच्यात. ही एरर का आले तर इथं पहा डॅश नाही आहे, इथं स्पेस आहे, इथे डॅश आहे, इथे डॅश आहे, इथे डॅश आहे, इथे पण डॅश नाही आहे, स्पेस आहे आणि म्हणून ह्या एरर आलेले. तर ही एरर जावी आणि आपलं उत्तर बरोबर यावं, ह्या ठिकाणी पण यावं, म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर आपण इथे if error formula मांडू. पण त्यापूर्वी आपण हे पूर्ण कॉपी करून घेऊया. हे पूर्ण कॉपी केलं, कंट्रोल सी नी करा, राईट क्लिकनी करा, कॉपी केलं, if error जोडला आपण आणि नंतर आपण इकडे शेवटी आलो, कॉमा दिला, कॉपी केलेला फॉर्म्युला इथे पेस्ट केला. पेस्ट केल्यानंतर इथे आपल्याला फाइंडमध्ये जो फॉर्म्युला मांडला आहे त्यात आपल्याला डॅश ऐवजी डॅश काढून टाकायचा आहे आणि त्याच्याऐवजी स्पेस करायची. ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर. इथे आलेलं आहे. आता पुढे जाऊया, पुढे ड्रॅग करूया आपण. हे पहा, जिथे जिथे एरर आली होती तिथला पण फॉर्म्युला आपला बरोबर आला. तर अशा प्रकारे पेस्ट केल्याने काय झालं तर जिथे डॅश ऐवजी स्पेस असेल आणि एरर दिलेली आहे ती एरर घालवून उत्तर बरोबर आले आपलं. पुढे जाऊया, एक्झाम्पल 4. एक्झाम्पल 4 मध्ये आपल्याला इथे ईमेल IDs आहेत आणि आपल्याला इथे युजर नेम काढायचा आहे, त्यासाठी इक्वल टू दिला आणि इथे आपल्याला एक कॉमन फॅक्टर म्हणजे युजर नेम किंवा पहिले काही शब्दांनंतर @ आलेले आहे, तर ह्या @ उपयोग आपण युजर नेम मिळवण्यासाठी करणार आहोत. इथे आपण सुरुवातीला लेफ्ट फॉर्म्युला वापरणार आहोत. लेफ्ट आलं, इथे टेक्स्ट देणार, टेक्स्ट काय देणार तर हा B4 देणार, कॉमा दिला. कॉमा दिल्यानंतर आपण फाइंड हे फंक्शन वापरणार आहोत. फाइंड आलं, नंतर परत आपल्याला फाइंड टेक्स्ट काय फाइंड करायचे तर मला इथे @ फाइंड करायचे, equal to @ double inverted comma @ double inverted comma close comma within text. Within टेक्स्टसाठी B4 देणार आपण, B4 दिला आणि इथे ब्रॅकेट क्लोज केलं. ब्रॅकेट क्लोज केल्यानंतर आपल्याला -1 द्यायचं आहे, कारण आपल्याला ॲट the रेटच्या अगोदरचं टेक्स्ट पाहिजे, म्हणून -1 द्यायचं आहे. आणि इथे ब्रॅकेट क्लोज केलं आणि एंटर केलं. ते पहा इथं विपुल कुमार हे आलं. आपण हा फॉर्म्युला पुढे ड्रॅग करूया. हे पहा इथे मोठे हे सगळं त्याप्रमाणे हे आलेलं आहे. पुढे जाऊया एक्झाम्पल 5. एक्झाम्पल 5 मध्ये इथे मला फक्त नेम वेगळं करायचं आहे. हे जे नंबर्स आहेत त्याच्यापासून अल्फाबेट वेगळे करायचे मला. इथे जे प्रत्येक सेलमध्ये 3 शब्द आहेत आणि आकडे जास्तीचे आहेत, याच्यापेक्षा जास्तीचे आहेत, असं प्रत्येक सेलमध्ये वेगवेगळं झालेलं आहे. तर असं असताना त्यामधून हे टेक्स्ट वेगळं कसं करायचं, त्यासाठी आपण मांडूया is equal to find. इथं फाइंडने सुरुवात करू आपण. पहिल्यांदा फाइंड करूया. फाइंड काय करायचंय, यामध्ये आपल्याला पहिल्यांदा ह्या नंबरची सुरुवात कुठल्या आकड्यापासून झालेली ते शोधल्यानंतर आपल्याला त्याच्या अगोदरचे टेक्स्ट आपल्याला घेता येईल. तर त्यासाठी आता आपल्याला इथे प्रत्येक सेलमध्ये आकड्याची सुरुवात कुठून झाले, काय झाले हे आपल्याला माहीत नाही, म्हणून इथे कर्ली ब्रॅकेट घेतलं. कर्ली ब्रॅकेटमध्ये 0 पासून 9 पर्यंतचे आपण असे 9 पर्यंतचे आकडे मांडले. कर्ली ब्रॅकेट क्लोज केलं. त्यानंतर कॉमा दिला. कॉमा दिल्यानंतर इथं विचारलं जातंय की विदिन टेक्स्ट, कुठल्या टेक्स्टमध्ये तुम्हाला हे शोधायचं आहे. इथे B4 दिला आपण आणि इथे ब्रॅकेट क्लोज करून एंटर केलं. एंटर केल्यानंतर इथे आपल्याला काही ठिकाणी एरर आले, काही ठिकाणी हे नंबर्स आलेले. तर परत इथे आपण डबल क्लिक करूया आणि आता ही एरर आले म्हणून आपल्याला इथे फाइंडच्या अगोदर कर्सर आणून if error लावा. If error लावलं आणि इथे शेवटी आलो आपण. शेवटी आल्यानंतर कॉमा दिला आणि डबल इन्व्हर्टेड कॉमा दोनदा दिला, म्हणजे इथे ब्लँक ठेवा असं म्हणायचं आपल्याला. ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर केलं. आता एरर तर गेली, पण हे आकडे वेगवेगळे इथे दिसत आहेत. इथे आपल्याला परत डबल क्लिक करायचे आणि इथं मीन हे फंक्शन लावायचे, म्हणजे आपल्याला मिनिमम आकडा इथे मिळून जाईल. तर मीन लावलं आणि शेवटी ब्रॅकेट क्लोज केलं आणि एंटर केलं. तर इथे मीन 6 आलंय पहा आपल्याला. परंतु आपल्या इथे पहा मनोज हे 5 आकडीच आहे, म्हणून इथे परत डबल क्लिक करूया आणि शेवटी इथं -1 द्यायचं आणि एंटर करायचं. हे एंटर केल्यानंतर हे 5 आले पहा. परंतु आपल्याला इथे आकडा नको पाहिजे, आपल्याला इथे अल्फाबेट्स पाहिजेत, मनोज हे नाव पाहिजे. परत डबल क्लिक करा आणि सुरुवातीला कर्सर आणा इथे मीनच्या अगोदर आणि इथे लेफ्ट फंक्शन लावा. लेफ्ट फंक्शन लावलं. आता लेफ्ट फंक्शन लावल्यानंतर इथे टेक्स्ट विचारले तर टेक्स्ट आपल्याला हेच द्यायचे. कॉमा दिला आणि नंबर ऑफ कॅरेक्टर्स विचारले, ते नंबर ऑफ कॅरेक्टर इथून इथपर्यंत जे घेतले त्याच्यात ती 5 कॅरेक्टर दाखवली होती पहा आपल्याला, ती कॅरेक्टर्स आहेत. आता परत इथे ब्रॅकेट क्लोज करायचं आणि एंटर करायचं. तर अशा प्रकारे आपण हे नंबरपासून नाव हे वेगळे केलेलं आहे. आणि आता इथे ड्रॅग करूया आपण. हे पहा, हे सगळं आलेलं आहे. इथे आपण अनेक फॉर्म्युले मांडले. खरं तर कुठलाही फॉर्म्युला मांडत असताना आपल्याला लॉजिक लावावं लागतं. आता पहिल्यांदा आपण हे फाईंडनी सुरुवात केलेली, एरर आल्यावर if error वापरला आणि एरर घालवली. नंतर मीन वापरलं तेव्हा आपल्याला कुठे एक आकडा आला, परंतु तो आकडा जास्तीचा आहे म्हणून, कारण जास्तीचा का होता तर इथे त्यांनी ह्या सेलमध्ये असलेला नंबर पहिला नंबर स्टार्ट नंबर जो आहे तो शोधला, मग तो स्टार्ट नंबर वजा करून टाकला इकडे, पण इथे वजा केला आणि तो वजा केल्यानंतर आपल्याला आकडा आला इथे 5. आकड्यामध्ये उत्तर नको होतं म्हणून आपण लेफ्ट हा फॉर्म्युला वापरला आणि त्याने आपलं उत्तर बरोबर आलं. अशा प्रकारे आपण लेफ्ट हे फंक्शन पाहिलेलं आहे. आजचा अध्याय इथेच संपला. धन्यवाद.